मी या प्लॉटला turbocalcio वापरल्यानंतर तिसऱ्या दिवशी जे ॲप्लिकेशन K44चं दिलं, हे माझ्या या प्लॉटला 2 वेळेस गेलेलं आहे. त्याने मला ही साईज भेटली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मला वजनवाढीसाठी जो मधला जो गर आहे तो हा पण असा भेटलेला आहे. म्हणजे माझा जे वजनवाढीचा जो प्रॉब्लेम होता तो माझा पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे. गर भेटल्यामुळे वजन आणि चकाकी आणि शायनिंग या तिन्ही गोष्टी मला यामुळे मिळाल्यामुळे मला तिरंग्याचं पण प्रमाण कमी पूर्णपणे जाणवलेलं आहे. तिरंगाच नाही, आजपर्यंत मी आता माझा तो जुना प्लॉट आहे, तो जुना प्लॉट मी आता जवळ 13वा खोडा झाला कालचा, अजून तिरंगा निघालेला नाही. आणि या प्लॉटचा नवीन प्लॉटचा तिसरा खोडा झाला काल, याच्यात पण तिरंगा नाही. म्हणजे मी सुरुवातीला 2-3 वर्षापासून tomato करतो. या अगोदर मला कॅल्शियम डिफिशियन्सी जास्त जाणवायची, परंतु जसं मान्सून क्रॉपचं जे आपलं turbocalcio आणि K-44 वापरण्यास सुरुवात केली तेव्हापासून माझ्या या प्लॉटमध्ये एक पण कॅल्शियम डिफिशियन्सी जाणवत नाही. फळावरचा जो सट्टा आहे तो पण नस. आणि दुसरी गोष्ट अजून एक फायदा झाला का वजन वाढल्यामुळं कलर आणि चकाकी याला पण खूप फायदा झाला, ज्यामुळे मला विकायला सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. नमस्कार, माझे नाव किशोर दत्तात्रय गीते, मुक्काम पोस्ट मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी जी व्हरायटी केली 2048 व्हरायटी केलेली. आता हा प्लॉट माझा आज 75 ते 80 दिवस, आज 80 दिवसांचा प्लॉट झालेला आहे याला. आणि आज याला काल तिसरा तोडा केला आहे. मी या प्लॉटला फ्लॉवरिंग स्टेजमध्ये madison दिलं होतं, ज्याने माझे ही जी सेटिंग आहे ही सगळी madison म्हणजे मान्सून क्रॉपची madison वापरल्यामुळे मला जी सेटिंग भेटली भरमसाठ प्रमाणात, त्याच्यामुळे मला भरपूर फायदा झाला. आता राहिला प्रश्न मला पुढं फुगवणीचा, तर मी त्यानंतर turbocalcio वापरले आणि K-44 ते प्रति बिघ्याला 2 लिटर याप्रमाणे सोडले. तसं त्याचं एकरी प्रमाण 2 लिटरचं आहे, पण मी बिघ्याला मी माझ्या पद्धतीने 2 लिटर सोडले, त्याच्यामुळे मला रिझल्ट पण चांगले आले. शेंड्यापर्यंत जी साईज मला K44ने भेटली आणि ते सोडल्यानंतर सुद्धा मी turbocalcio हे दर 10 ते 12 दिवसाच्या अंतराने सोडत गेलो. turbocalcio वापरले माझं जे कॅल्शियम डिफिशियन्सी होती ती पण बंद झाली. त्यानंतर फुगवण्यासाठी मी जे K-44 घेतलं ते या वर्षी मी वापरल्यानंतर मला एकदम जबरदस्त त्याचे रिपोर्ट आले. त्याचा फायदा मला तिरंग्यासाठी झाला, गर भरण्यासाठी झाला, वजन चांगले भेटले. सुरुवातीला मला कॅरेट फुल भरावं लागायचे, फुल भरून पण वजन तेवढं यायचं. आता थोडंफार कमी भरून पण मला घरात वजन भेटल्यामुळं कॅरेट थोडं कमी भरलं तरी मला तेवढं वजन भेटून जातं. माझा इतर शेतकऱ्यांना सुद्धा सल्ला आहे, मान्सून क्रॉपचं turbocalcio आणि K44चा तर फुगवणीसाठी अवश्य वापर करावा, ज्याने आपल्याला साईजला पण फरक पडेल, चमक ते पण K44ने खूप, कारण ते ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याचा रिझल्ट जो आपल्याला 3 ते 4 दिवसातच आपल्याला जो रिपोर्ट भेटतो तो एकदम जबरदस्त भेटतो आपल्याला.